नमस्कार मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये वेगवेगळे विषय घेतले होते, परंतु आज थोडा वेगळा विषय घेतलेला आपण. आज आपण शेतकऱ्यांना परवडेल असा व्यवसाय, तर शेतकऱ्यांना परवडेल असा कोणता व्यवसाय आहे, तर शेतकऱ्यांना शेतीसोबत करता येणारा व्यवसाय म्हणजे शेळीपालन किंवा तुमचे कुक्कुटपालन. आपण शेळीपालनाविषयी घेणार आहोत थोडं. मित्रांनो, तुम्ही शेळीपालन शेतकरी एक एक शेळीपासून चालू करू शकतो. आणि जुनी म्हण आहे, शेतकऱ्यांची गाय किंवा शेतकऱ्यांची म्हैस म्हणजे शे शेळी. शेळीचा विषय कसा आहे, हा शेतकरी छोट्या भांडवलामध्ये दहा पंधरा हजार रुपयात व्यवसाय चालू करू शकतो आणि शेळीला चारा कमी लागतो आणि तुम्ही येता जाता सोडू शकता, ने शेतात आणताना नेताना त्याला चारा एकदम कमी चाऱ्यामध्ये शेळी राहू शकते. आणि शेळी पालन करत असताना तुम्हाला त्यात सुरुवातीला कमी शेळ्यापासून चालू केला तुम्हाला पा त्या व्यवसायाचा अनुभव येतो. अनुभव आल्यानंतर तुम्ही त्या ॲटोमॅटिक तिचे पिल्लं सांभाळून तुमचा व्यवसाय वाढवू शकता. आता तुमचा व्यवसाय वाढल्यानंतर आता आपण तुम्ही पुन्हा म्हणता ह्यामध्ये काही शासनाची योजना आहे का? शेळी पालनामध्ये खूप शासनाचे योगदान आहे. शासन प्रत्येक सहा महिन्याला बारा महिन्याला शेळी पालनाविषयी अनुदान नवीन नवीन योजना देत असतं. आता आपण एक मागा व्हिडिओ सोडला होता शेळी पालनाविषयी, नाविन्यपूर्ण योजना असेल, तुमची विशेष घटक योजना असेल, ह्या योजनेचा आता जून जुलै ऑगस्टमध्ये ड्रॉ झालेला आहे. बऱ्याचशा लोकांना त्यात लाभ मिळालेला आहे. आता मी स्वतः आहे, मला सुद्धा त्या लाभ मिळालेला आहे. मी विशेष घटक योजनेमधून लाभ घेऊन लाभ घेऊन नव्वद हजार रुपयाची शेळी पालना शेळी घेऊन सहा महिने शेळी सांभाळून मित्रांनो मी ते एक लाख चाळीस हजाराला विकल्यात. म्हणून माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो, एक शेळीपासून तुम्ही चालू करू शकतात. चालू केल्यानंतर तुम्ही ॲटोमॅटिक त्या योजनेची माहिती घेत चला. योजनेत माहिती घेतल्यानंतर तुमचे अर्ज ऑनलाईन करा. योजनेत अर्ज ऑनलाईन केल्यानंतर तुमच्या निवड झाल्यानंतर तुम्ही शेळी तिथून घेऊ शकता. आता तिथून शेळी घेतल्यावर तुम्हाला दहा शेळी प्लस एक बोकड मिळतं त्यामध्ये बी, ते तुम्ही आणून पा पालन करू शकता. तिथं तुम्हाला इन्शुरन्ससुद्धा फ्री आहे योजनेचा. त्या योजनेमधून तुम्ही आणलेल्या शेळी तुमच्या घरच्या शेळी प्लस मिळून तुम्ही छोटंसं शेळी पालन व्यवसाय चालू करू शकतात. एका शेळीपासून करू शकता, दहा शेळ्यापासून करू शकता आणि खूप कमी बजेटमध्ये होणारा व्यवसाय आहे. चाऱ्याचं नियोजन लागत नाही, जास्त चारा लागत नाही. तुम्ही स्वतः क करत असाल शेतीचं काम करता करता तुम्ही हा व्यवसाय करू शकता. अतिशय फायदादायक व्यवसाय आहे आणि खूप चालणारा व्यवसाय. म्हणजे तुम्हाला मार्केट बघायची गरज नाही, शेळी कुठे विक्री करायची, खरेदी कुठे करायची, काहीच बघायची गरज नाही. व्यापारी लोक तुमच्या शेतात येऊन तुमच्या शेळ्या करडं घेऊन जातात. असा अतिशय छान व्यवसाय आहे शेळीपालन.
शेळीपालन करत असताना तुम्ही चार दोन कोंबडी त्याच्यात सोडू शकतात, जेणेकरून तुमचं शेळीपालन प्लस कुक्कुटपालन चालू होऊ शकतं. कुक्कुटपालनाला तुमच्या एक लाखापासून पाच लाखापर्यंत अनुदान आहे केंद्र शासनाचं प्लस राज्य शासनाचं. खूप आहे मित्रांनो, असं म्हणू नका रोजगार नाही, शासन काही देत नाही, काम नाही, उद्योग नाही. करण्यासारखं खूप आहे. जो माणूस करतो त्याला कुठं कमी पडत नाही. कष्ट करण्याची तयारी ठेवा. एक शेळीपासून जरी आजच व्हिडिओ बघितल्यानंतर आज दोन चार दिवसात निर्णय घ्या. आता कपाशी संपलेली आहे, कामं कमी झालेली आहे, तुम्ही एक तरी शेळीपासून सुरुवात करा आणि काहीतरी एक जोडधंदा शेतीला म्हणून व्यवसाय चालू करा. एक शेळी आज जर घेतली तर पुढच्या जूनपर्यंत तुम्हाला त्याच्या आठ नऊ शेळ्या तयार होतात मित्रांनो. याच्यापासून आपल्या कुटुंबाला आपण रोजगार देऊ शकतो. कोणाच्या घरी आपल्याला काम मागायची, दोन रुपये मागायची गरज पडत नाही. काहीतरी शिका. मी वेळोवेळी तुम्हाला सांगतो, मी व्हिडिओ टाकतो म्हणजे टाकतो म्हणजे असं मोकार नाही टाकणार तुम्हाला, मी माझा अनुभव तुम्हाला शेअर करतोय. उगं लोकांचं क्षणिक सुख बघून मी तुम्हाला सांगणारा माणूस नाही. प्रत्येक गोष्टीत मी अनुभव घेतल्यानंतरच बोलत असतो. माझ्या व्हिडिओपासून काही शिका, शिकायला भेटलं तर त्याचं अनुकरण करा आणि हा व्हिडिओ दुसऱ्यालाही पाठवा, जेणेकरून तुमचे नातेवाईक असतील, मित्र असतील, जे सांगत असतील बाबा काम नाही, धंदा नाही, रोजगार नाही, काही नाही, काय करायला पाहिजे, तोडायला जायला पाहिजे. हे बघा मित्रांनो, तुमची ऊसतोडी करण्यापेक्षा शेळीपालन व्यवसाय दहा पटीने भारी आहे तुम्हाला. हे लोकांचे दोन पैसे घ्यायचे सहा सहा महिने तिकडं बाहेर गावी राहण्यापेक्षा हा व्यवसाय खूप छान आहे. व्यवसायात उतरा, कुठला का होईना तुम्ही व्यवसाय करा, व्यवसायात उतरा आणि थोडं लक्षात घ्या मी काय सांगतो तुम्हाला. व्यवसायात उतरा, व्यवसायात उतरलं तर तुम्ही मार्केट मी म्हणजे टिकू शकता. इथून पुढं खूप अडचण येणार आहे तुम्हाला. आणि माझी तर तुम्हाला विनंतीच आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. आता सबस्क्राईब केल्यावर काही ना काय वाटतं, याचा व्हिडिओ चॅनलला आपण सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब केलं म्हणजे याला चार दोन लाख रुपये मिळतात का? एक रुपया हे मिळत नसतो. तुम्ही सबस्क्राईब केलं का मला त्याचं प्रोत्साहन मिळतं, चला आपले व्हिडिओ एक दोन लोकांना आवडला, त्यांनी सबस्क्राईब केलं, यांनी मला बी थोडं तुम्हाला आणखीन दुसऱ्या एखादा व्हिडिओ तुमच्या मदतीला फायद्याचा होईल असं मी मला शेअर करता येईल तुम्हाला. होईल तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण एक हजाराच्या जवळपास आलेलो आहोत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि इथून पुढे आपल्याला सहकार्य राहू द्या. धन्यवाद.